हर माझे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, पियुष भैयान जो आपल्याला पस्तीस ते चाळीस हजार मोबाईल हा गिफ्ट दिला, हा म्हणजे खूप मस्त मोबाईल आहे मित्रांनो. खरं ज्या मोबाईलाच्या बाबतीत जे सांगायला गेलं ते म्हणजे कमीच पडेल, कारण की हा फोन एक गेमिंग फोन आहे. याच्यामध्ये एक जी टी मोड येते, जे की तुम्हाला गेमिंगमध्ये खूप जास्त मदत करते. आणि सगळे म्हणतील की मस्त घरी बसून एका म्हणजे भीतीच्या सहारानं व्हिडिओ बनवायला पाहिजे होतं, पण अशा मोकळ्या वातावरणामध्ये काहून. मित्रांनो, मी नेचरसोबत जुळलेला माणूस आहे, त्याच्यामध्ये नेचरमध्ये व्हिडिओ काढायले किंवा नेचरमध्ये फिरायला खूप जास्त आवडते. जे चिळेची चिवचिव, आता सध्या फवारणीचा टाईम नाही चालू, तर फवाऱ्याचे जे पंप आहे त्याचा आवाज येऊ राहिला कानाले. तर जाऊ द्या, काही विषय नाही, असो बॅकग्राऊंड तेवढं सहन करजा. तर मित्रांनो, जो हा फोन आहे म्हणजे मी सांगतो या फोनच्या बाबतीत की याचा पन्नास मेगापिक्सलचा जो मागचा कॅमेरा आहे एक, आणि दुसरा एक आठ मेगापिक्सलचा अल्ट्रावाईड कॅमेरा आहे, आणि पुढचा एक बत्तीस मेगापिक्सलचा कॅमेरा आहे. आणि मित्रांनो, याचा डिस्प्ले एमोलेड डिस्प्ले, जो की म्हणजे मी सांगतो की एवढ्या वातावरणामध्ये बी म्हणजे जसं की आता हे पहा, डायरेक्ट दाखवतो तुम्हाला, हे पहा नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनटं. तर मित्रांनो, आता बी या म्हणजे एवढ्या ब्राईट याच्यामध्ये बी याचा डिस्प्ले एकदम ओके. पहा, जसं की आपला आयफोन होता, आयफोनमध्ये जास्त उजेडामध्ये गेलो की दिसत नव्हतं, पण याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, एकदम ओके फोन आहे. आणि बाकी या फोनचं सांगायला गेलं तर खूप काही म्हणजे हे निघतील, पण खरंच हा फोन मला एक नंबर आवडला आणि जबरदस्त फोन आहे. पण दुसरी गोष्ट की पियुष भाईनं आपल्यामुळे एवढा मोठा फोन गिफ्ट दिला, हे फी फार म्हणजे त्याचं धन्यवाद, खरी गोष्ट तर. पण आज परत आपल्याला एक त्यांच्या दुकानावर जायचं, आपल्याला मस्तपैकी एक व्हिडिओ शूट करून टाकायचा, तो बी तुम्हाला हे ब्लॉग मी काढून टाकीनच. नक्कीच तुम्ही हा ब्लॉग पाहत असाल तोपर्यंत तो ब्लॉग अपलोड होऊन जाईल. पण खरं ज्या फोनचं सांगायला गेलं मित्रांनो, खूप मस्त फोन आहे जी टीचा आणि रिअलमीचा रिअलमी जी टी सेवन्टी म्हणून. म्हणजे तुम्ही या फोनचं ऑनलाईन बी पाहू शकता आणि ऑफलाईन तर बरं काही विषय नाही, ज्याला घ्यायचा आहे तो शंभर टक्के घ्या, कारण की सात हजार एम एचची बॅटरी मित्रांनो, दोन दिवस बॅटरी बॅकअप पुरते, त्याचं मला काही टेन्शनच नाही. आयफोन मला एक दिवसातून आयफोनची याची बराबरी नाही करवलं मी किंवा कम्पेअर नाही करवलं पहिली गोष्ट. नाही तर मग जे आयफोन लवर आहे त्याला असं वाटेन की आपण जसं यायला मित्रांनो तुम्हाला असं वाटत नाही हा Datta आयफोन अँड्रॉइडला जसं कम्पेअर करू, तर मित्रांनो कम्पेअरचा काही विषय नाही. कम्पेअर का विषय नाही हे सांगतो की ॲपल हे एक स्वतःमध्येच एक अलग हे आहे, त्याच्याबद्दल आपलं काही हे नाही. पण सध्या जो की हा फोन आहे अँड्रॉइड असून मी सांगतो की जे कॅमेऱ्याचे रिझल्ट आहेत ते पाहून मी स्वतः शॉक झालो. मी वर एक फोटो लावून देतो या साईडले, तो फोटो नक्कीच तुम्ही पाहिला असेल. मी सांगतो फोटो एकदम नेक्स्ट लेवल फोटो आहे, कारण की मेन म्हणजे आता मी जेव्हा तो फोटो काढला होता, मी पूर्ण नदीवर होतो, मी तो फोटो काढला, एक नंबर खतरनाक फोटो निघाला. पण जसं की जे जे फोटो मी याच्यामध्ये काढले त्याचे एकदम शॉकिंग रिझल्ट होते. मी विचारसुद्धा नव्हता केला याच्यामध्ये नेक्स्ट ए आय येते, सर्कल टू सर्च, अजून खूप असे ऑप्शन आहे की ते मलासुद्धा माहीत नाही, कारण की मी अँड्रॉइड मी फर्स्ट टाईम यूज करतो आहे जास्त. म्हणजे एवढा मी गेले तीन वर्ष झाले की अँड्रॉइडचा विषय नव्हता, तो आयफोन माझ्याकडे ट्वेल्व होता, त्याच्यावर म्हणजे सगळं काही मी त्याच्यावरच हँडल करू. पण सध्या हा फोन आला मग हाती, याच्यामध्ये एक जी टी मोड आहे, कॅपकट झालं, इनशॉट झालं, ए पी के ॲप म्हणलं ना किंग, कुठल्याच गोष्टीत काही टेन्शन नाही. किंग फोन म्हणजे याच्यामध्ये मला कुठल्याच गोष्टी काही प्रॉब्लेम आला नाही. लगेच जी टी फोन मोड चालू केलं आणि मग यात कॅपकटचे व्हिडिओ एडिट केली कॅपकटवर, एकदम स्मूथ कॅपकट, काहीच टेन्शन नाही. फोर के सिक्स्टी एफ पी एसपर्यंत मोबाईल रेकॉर्ड करू शकते आणि स्टेबलायझेशनचं ऑप्शन पण आहे तुम्हाला, जे one eighty sixty F P एसवर, जे की स्टेबलायझेशन तुम्ही फोन किती हलवा रेकॉर्डिंग फुटेज हलणार नाही. याचा मी तसा एक डिटेल व्हिडिओ काढून टाकेन, जसं की रिव्ह्यू. तर रिव्ह्यू घ्यायला मला यायला समजून घ्यायला लागेल, मग मी तुम्हाला समजून सांगेन. पण जोपर्यंत मला म्हणजे आता असं वाटलं की याचा एक व्हिडिओ बनवून टाका खरंच, कारण की फोन नेक्स्ट लेवल फोन आहे. तर अशा काही गोष्टी आपल्याजवळ आल्या की त्या गोष्टीचा एक तर मेन म्हणजे हरीक होते की मित्रांनो खरंच की ट्रॅव्हलिंगमध्ये मी एवढं जे फिरलो त्याच्यामध्ये जर हा फोन माझा असता तर अजून मी नेक्स्ट लेवल काहीतरी फोटोग्राफी म्हणा काहीतरी अजून एक ॲडव्हान्समध्ये तुम्हाला पाहायला भेटलं असतं. पण आता याच्यापुढे जेव्हा मी मी जाईन तेव्हा फोन तर आपल्यासोबतच राहील, तेव्हा मी तुम्हाला शक्यतोवर तर या गोष्टी दाखवतच जाईल. खूप मस्त फोन आहे, जर कोणाला घ्यायचा असेल रिअलमीचा तर बिलकुल घ्या. बाकी इथं माझा एक्सपिरियन्स सांगतो, मी आताच घेतला, जास्त दिवस नाही आले, दोन ते तीन दिवस झाले माझं येऊन, पण तरी मला एकदम तगडा फोन ऑर्डरला. एकशे वीस हर्ट डिस्प्ले याचा, एकशे वीस हर्टचंच चार्जर आहे, वॅटचं जे चार्जर आहे ते याले कमीत कमी पंधरा मिनटामध्ये पुरं चार्जिंग फुल करून टाकते. आणि सात हजार एम एचची बॅटरी तुम्हाला दोन दिवस बी आरामात काढू शकते, तीन दिवस बॅटरी बॅकअप तसं जर तुम्ही जास्त यूज नसता करत तर. <coughs> मेन म्हणजे याचं <coughs> जे मागचं हे पॅनल आहे, या पॅनल कोणतं तरी म्हणजे कोणतं तरी एक मटेरियल आहे त्याच्यापासून बनलं आहे. हा हे मोबाईलला बिलकुल हीट होऊ देत नाही. किती पण मल्टीटास्किंग करा, गेमिंग करा, काय करायचं तुम्हाला करा. गेमिंगचा तर एवढा काही मला शौक नाही, पण तरी सांगतो की खूप मस्त फोन आहे. ठीक आहे मित्रांनो, या फोनबद्दल जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असताना तर नक्कीच आपले व्हिडिओ शेअर पण करा. हर हर महादेव. जय.